नमस्कार. मोठी बातमी. किरण सामंतांच्या कार्यकर्त्यांनी उदय सामंतांचे बॅनर हटवले. कोकणात राजकीय घडामोडींना वेग. रत्नागिरी. कोकणात सध्या मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. रत्नागिरीमध्ये किरण सामंत यांच्या कार्यकर्त्यांनी उदय सामंत यांचे बॅनर हटवल्याची मोठी माहिती समोर येत आहे. उदय सामंत नाही तर किरण सामंत संपर्क कार्यालय असा बॅनर लागणार असल्याची भूमिका किरण सामंतांच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे. यामुळे कोकणात आता राजकीय घडामोडींना वेग आल्याचे दिसून येत आहे. किरण सामंतांच्या कार्यकर्त्यांनी उदय सामंतांचे बॅनर हटवले. किरण सामंतांच्या कार्यालयावरील उदय सामंतांचा फोटो आणि बॅनर हटवण्यात आला आहे. किरण सामंतांच्या कार्यालयावरील उदय सामंतांचे बॅनर नेमके का हटवण्यात आले याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. किरण सामंत यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी अद्याप या प्रकरणी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. कोकणात राजकीय घडामोडींना वेग. किरण सामंत संपर्क कार्यालय अशा आशयाचं पोस्टर सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. रत्नागिरी शहरातील प्रसारमाध्यमांच्या ग्रुपवर हे पोस्टर सध्या व्हायरल होत आहे. किरण सामंत यांचा याला दुजोरा आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. नेमके प्रकरण काय? कोकणात उदय सामंत यांचे बॅनर आणि फोटो हटवले गेल्याची चर्चा जोरदार सुरू झाली आहे. रत्नागिरी शहरांमध्ये शिवसेनेच्या दोन कार्यालयावरून उदय सामंत यांचे फोटो आणि बॅनर हटवले गेलेले आहेत. त्यामुळे हे बॅनर का हटवले गेले याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. रत्नागिरी शहरातील जयस्तंभ, माळनाका आणि मारुती मंदिर ज्या ठिकाणी शिवसेनेची कार्यालय आहेत. शहरातील जयस्तंभ या ठिकाणच्या कार्यालयामधून उदय सामंत यांचा कारभार हाकला जातो, तर उर्वरित दोन कार्यालयांमधून त्यांचे थोरले बंधू किरण सामंत हेच कामकाज पाहतात. या दोन्ही ठिकाणी कामानिमित्त उदय सामंत यांचं येणं जाणं देखील असतं. पण माळनाका आणि मारुती मंदिर या ठिकाणच्या कार्यालयावरून उदय सामंत यांचा फोटो आणि फोटो असलेले बॅनर हटवले गेले आहेत. त्या ठिकाणी आता नवीन बॅनर लावला गेला असून त्यावर उदय सामंत यांचा फोटो नाही तर किरण सामंत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे फोटो आहेत. दरम्यान उदय सामंत यांचे फोटो काढणे आणि फोटो असलेले बॅनर काढणे या त्याचे सध्या राजकीय अर्थ काढले जात आहेत. उदय सामंत यांचा फोटो असलेला बॅनर काढला गेल्यानंतर अगदी पुढच्या तासाभरामध्येच नवीन बॅनर लावला गेला आहे. त्यावर उदय सामंत यांचा फोटो नाही. त्यामुळे राजकीय वर्तुळात या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच किरण सामंत यांच्या व्हॉट्सअप स्टेटसची सर्वत्र चर्चा होती. त्यानंतर ते महायुतीच्या प्रचारसभेत दिसल्याने वाद निवळल्याचे दिसून आलं होतं. मात्र आज पुन्हा किरण सामंतांच्या कार्यकर्त्यांनी मन की बात अशा आशयाचे स्टेटस ठेवल्याचे पाहायला मिळालं. यातूनच सध्या कोकणाच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत असल्याचे समोर आले आहे.
लोकसभेचे तिकीट न मिळाल्याने किरण सामंत नाराज. किरण सामंत हे लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते. पण आता त्यांना लोकसभेचं तिकीट न मिळाल्यामुळे ते काहीसे नाराज असल्याचे बोलले जात होतं. त्यांचे कार्यकर्तेही त्यामुळे नाराज होते. मात्र आपण पक्षासाठी काम करणार असं किरण सामंत यांनी सांगितलं होतं. पण आता किरण सामंत यांची नेमकी भूमिका काय असा प्रश्नही आता उपस्थित होत आहे. काही दिवसापूर्वीच किरण सामंत महायुतीचा प्रचार करताना दिसले. त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीही घेतल्या होत्या. पण आता अचानकपणे किरण सामंत यांच्या कार्यालयावरील उदय सामंत यांचा बॅनर हटवण्यात आला आहे. नेहमी गजबजलेला असणाऱ्या किरण सामंत यांच्या कार्यालयातही आज शुकशुकाट पाहायला मिळत आहे. त्यामुळेच राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगल्या आहेत. अशाच नवनवीन घडामोडींसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.